मित्रांनो, आज मी ज्या स्पॉटला शूट करतोय तिथे एक अ, एक नवीन मित्र भेटला मला. अ, म्हणजे मी हॉरर कंटेंट करत होतो, ती मुलं शूट बघत होती माझी, तर त्यातली काही लहान मुलंच आहेत. त्यातला एक अ, साईराज, तो मला बोलला, काका माझ्या आजींबरोबर जे घडलेला किस्सा आहे तो तुम्हाला सांगू का? तर मी म्हटलो सांग ना बाळा. तर मित्रांनो, किस्सा खूप इंटरेस्टेड आहे आणि तो सांगतोही खूप चांगला. तर तुम्ही ही छोटीशी पॉडकास्ट बघा. एक अ, आपला सोळा वर्षाचा मुलगा आहे, त्याच्याकडनं ऐका त्याच्या आजीबरोबर जे घडलेलं आहे, एक छोटीशी पॉडकास्ट. तर साईराज, काय घडलं होतं तुझ्या आजीबरोबर?
तर माझी आजी नाही का गावाकडं चाललेली. माझ्या आजीची आई म्हणजे माझी पणजी ती रुसून गावाकडं गेली ती. तर माझी आजी आणि आजीचा भाऊ ते स्व म्हणजे नाही का तिला बघत चाललेले गावाकडनं.
हम्म.
तर त्यांनी चाललेले अन् माझ्या आजीकडं होता देवाचा अंगारा. तर माझ्या आजीच्या मा पाठीमागं नाही का एक माणूस आला. त्यांनी कपडे बिपडे त्याचे दिसत होते, फक्त त्याचं तोंड नव्हतं दिसत.
हां.
तो बोलत बोलत चाललं पुढं. माझ्या आजीला वाटलं वयस्कर माणूस आहे म्हणून नाही का आजी पण त्याच्यासोबत चालली. त्यांनी पुढं गेले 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 तर नाही का ते माणूस अचानक गायब झाला, कारण तिथं होतं हनुमानचं मंदिर. तिथनं पाठीमागं ते दिसत नव्हतं कोणाला, तो तिथनं गायब झाला. तर माझी आजी नाही का पुढं भावाबरोबर चालली. तर तिथं असे रान असतं बघा गावाकडं, तिथं हे काढतात गहू बिहू. तिथं एक बाई होती, तिने लावलेली मिसरी, ती मिसरी लावत हे करत होती, ते काम करत होती तिथलं. त्यांनी पुढं चालले चालले नाही का ते आई माझी नाही का म्हणली, बघ आता पहाट झाली. भावाला तिच्या बोलले, बघ आता पहाट झाली, बाया बघ कशा काम करते तिथं. ते बोलत बोलत चालले. तर आजी थोडी पुढे गेली आणि आजीने पाठीमागं वळून बघितलं, तर ती बाई कमीत कमी ना आपल्या लाईटीचा खांब असतो ना त्याच्यापेक्षा उंच झाले.
हम्म.
तर माझी आई आई नाही का लय भिली. त्यांनी पुढं आले.
आजी आजी
हा आजी आजी आणि तिचा भाऊ पुढं आले. पुढं गेले गेले त्यांना काही नाही झालं, कारण आजीकडं होतं देवाचा अंगारा, त्यांना काही नाही झालं. त्यांनी पुढं आले आणि घरी गेले. माझ्या आजी आजीचे नाही का आई आजीचे आईचे पप्पा देवाचं करतात ना, मग त्यांना कळत होतं.
हां हां.
तर आई घरी गेली तर तिला अंग आईने सांगितलं सगळं काय काय झालं काय काय नाही. त्यांनी तिला अंगारा लावला आणि त्यांनी तिला नाही का सांगितलं. त्यां त्यांना कळत होतं इथलं भूताचं बिताचं, त्यांना सगळं माहिती होतं. त्यांनी तिला सांग अंगारा लावला आणि सांगितलं, बाळ तू आत्ता आली, तुझ्याकडे देव देव तुझ्या पाठीमागं होता म्हणून तुला काही नाही झालं आत्ता. तू असं करून रात्रीच्या वेळेस येत नको जात जाऊ इथं, इथं लय भूताच्या घटना आहे. त्यांनी देवाचं करत होते म्हणून त्यांना सगळं माहिती होतं. आणि आजीकडं पण देवाचा अंगारा होता म्हणून काही नाही झालं आजीला. आजी सुखरूप घरी आली.
हम्म. हे कुठल्या गावचं आहे, म्हणजे कुठल्या गाव?
हे देव देवगाव.
देवगाव.
हा.
आणि हे क कोणत्या म्हणजे आजीच्या वेळेस घडलेलं आहे का तुझ्या?
हा. म्हणजे आजी नाही का आता ह्याचं वय कसं आहे माझ्या मित्राचं, तर तवच्या काळात मग तव चाललेले, मग तव ते माणसंभर ते बोलत आले.
आजीच्या. हां हां
त्यांना काय वाटलं वयस्कर माणूस आहे.
हम्म.
मग ते बोलते ते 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 बरं आणि त्या
मग तो माणूस अं, तो जो माणूस होता तो नुसतं काय बोलत होता ते मग सांगितलं का आजीने?
हां. हा, ते सांगत होता इथं भूताच्या ती कहाणी सांगत होता. त्यांनी त्याचं स्वतःच पण सांगितलं की नाही का इथं एका माणसाने फाशी घेतली इथं रात्रीच्या वेळेस असं तसं.
काय सांगितलं? हां.
ते स्वतःच सांगतो, पण आजीला काय वाटलं ते दुसऱ्याचं सांगतो म्हणून.
हा, म्हणजे तो भूत होता आणि तो स्वतःची स्टोरी सांगत होता.
हा. हा, त्या आजीकडे देवाचा अंगार होता म्हणून आजीला काय नाही झालं. आणि ते थोडे पुढे चालत आले की तिथं होतं शनीचं मंदिर.
हां.
आणि ते तिथनं म्हणतात असं लोक की ते तिथनं गायब होतं, ते तिथनं पुढे दिसत नाही कुणाला.
हां.
ते रात्रीच्या वेळेस बारा एक असं वाजता येतं. तर आजी जात होते अडीच वाजता.
हां.
त्या अडी आजीच्या मागं मागं तर बोलत चाललेले, तर तिथनं तो गायब झाला. आणि तिथनं पुढं आजी शोधती शोधती कुठंच नाही ते. मग त्यांनी असं त्यांना काय वाटलं गेला असेल, त्याच्या घरबीर आला असेल, तो गेला असेल. त्यांनी पुढं आले आणि तेवढ्यात आजीला तिथं बाई दिसली.
हां, म्हणजे ती बाई शेतात काम करत होती ती.
हा हा, ती बाई दिसली तर आजी काय भावाला म्हणले.
पण ऐक ना बाळा, ती बाईने तुझ्या आजीला पाहिलं का?
हा, पाहिलं ना.
मग काय बोलली नाही का?
बोलले ना, असे हसत होती तिने नाही का ते मिश्री का दातवण काय म्हणतात ना, त्यांनी ते लावलं, ते हसत होते आजीकडे बघून.
हां हां.
आजीला काय वाटलं पहाटे झाले आता बाया काम करत असतील इथं. आजी भावाला बोलते बघ बाया कसं काम करतात असं तसं बोलत होती. आजी थोडी पुढे गेली का आजीने मागं वळून बघितलं, ती ती बाई आहे ना लाईटीच्या पोलापेक्षा हायटेड झाली.
अरे बाप.
मग ते आजी नाही का आजी भिली. आजी म्हणली भावाला मागं नको वळून बघू, तिच्या भावाच्या डोळ्यात असलं ती होतं ना क्रुंद का काय म्हणतात ती होतं.
हां, तीळ तीळ, हां.
हा, ते दिसतं तिच्या भावाला. आणि त्या आई आई काय म्हणली बघू नको पाठीमागं. त्यांनी पुढं आले आणि त्यांनी घरी सांगितलं. तर त्या आजीचे नाही का मम्मी, आजीच्या आईचे भाऊ, त्यांनी घरी येऊन सांगितलं आजीने सगळं त्यांना सत्य काय झालं काय नाही. तर ते आजीचे आ, म्हणजे ते आजोबा होते ना आमचे, त्यांनी आईला अंगारा लावला.
हम्म. हम्म.
त्यांनी सांगितलं सगळं इथं काय झालं काय नाही म्हणून. त्यांनी काय म्हणले, तू आत्ता आली तुझ्या मागं देव होता म्हणून तू आली सुखरूप, शक्यतो इथनं पुढं असं रात्रीच्या वेळेस येत नको जात जाऊ इथं.
हा का?
हां.
तर मित्रांनो, अं, म्हणजे ह्याचं वय काय आहे आणि त्याची बोलण्याची पद्धत बघा. <laughs> तर मित्रांनो, असेच कंटेंट भेटतात आपल्याला आणि प्रत्येक माणसाबरोबर किंवा त्याच्या फॅमिलीतल्या कुठल्या मेंबरबरोबर अशा काहीतरी घटना घडलेल्याच असतात. आता त्या कितपत खऱ्या आहे कितपत खोट्या आहे याचं तर मी सांगू शकत नाही, पण आपल्या चॅनलवर मी जे दाखवतो त्या रिअल घडलेल्या घटना असतात. आज हा आपला एक अ, साईराज नावाचा मित्र भेटला आणि त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये जो त्याच्या आजीबरोबर घडलेला इन्सिडन्स आहे तो पूर्णपणे नीट सांगितला. तर मी साईराजचं खूप खूप आभार मानतो की त्यांनी ही घटना आम्हाला सांगितली. तर मित्रांनो, ह्या पॉडकास्टला आहे ना जास्तीत जास्त शेअर करा, कारण की हा जो मुलगा आहे याचं वय सोळा आहे.
खूप लहान आहे, पण ह्यांनी जी घटना ऐकवली ती खरंच भीतीदायक होती. म्हणजे अ, बोलतात की असं जुन्या काळामध्ये लोक रात्रीच्या वेळी, म्हणजे रात्री म्हणजे पहाट पहाटच्या वेळी तीन अ, दोन अडीचला हे शेतामध्ये कामं करायला जायचे. त्यांच्याबरोबर अशा घटना भरपूर घडतात, घडलेल्या आहेत म्हणजे अ, जुन्या काळामध्ये की ते चाललेत, अ, सकाळ झाली म्हणून, आणि त्या त्यांना अचानक रस्त्यामध्ये एखादा माणूस भेटला आणि तो बोलतोय, ए घरस्ता तंबाखू दे. आता हे माझे पण अ, आजी आजोबा असे काही घटना सांगायचे की आम्ही माझे त्यांचे वडील वगैरे हे असे शेतात जायचे कामाला, तर रस्त्यामध्ये असा उभा राहिलेला माणूस तो खैस असायचा, तो बोलायचा तंबाखू दे. मग हे बोलायचे की तंबाखू नाही आहे. मग असं काहीतरी बोलतात की एक एकच वस्तू द्यायची, एक तर चुना द्या नाही तर तंबाखू द्या, असं काहीतरी घडायचं. आणि ते खैस आहे ना, त्यांना बोलायचे की तू माझ्या संगती कुस्ती खेळ. आता मी तर ऐकण्यामध्ये की माझ्या आजी आजोबांनी काही गोष्टी सांगितल्यात की त्यांच्या म्हणजे पंजोबा वगैरे आहेत, त्यांनी भूतांशी खैसांशी कुस्त्या खेळल्यात. मित्रांनो, अ, ह्या घटना आता जुन्या काळात तर खूप चालायच्या, पण ती एक आठवण करून दिली आपल्या साईराजनी त्याच्या आजीचा किस्सा सांगून, म्हणून मलाही आठवलं की मलाही अशा काही घटना माझ्या आजी आजोबांनी सांगितल्या होत्या. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला पॉडकास्ट? आणि ह्या छोट्याशा मित्रासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि मित्रांनो, अशाच घटना तुमच्याबरोबर घडल्या असेल तर तुम्ही आमच्या चॅनलवर नक्की शेअर करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझी इंस्टाग्रामची लिंक आहे, त्याच्यावर तुमच्याबरोबर तुमच्या आजी आजोबांबरोबर मित्रांबरोबर घडलेल्या घटना पाठवू शकता, आम्ही नक्कीच पब्लिश करू. आणि अशाच हिस्टॉरिकल मिस्टिरियस हॉन्टेड घटना ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद बाळा.
धन्यवाद.